Solapur शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विजेचा शॉक लागून फरशी काम करणाऱ्या मजुराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मयत मजुराचे नाव विनोद गंगाराम फत्तेवाले, वय तीस, राहणार लष्कर solapur असे आहे. ही घटना आज दुपारी बलदावा हॉस्पिटलजवळील वसंत विहार येथे घडली. विनोद फत्तेवाले हे तिसऱ्या मजल्यावर फरशीचे काम करत असताना त्यांना विजेचा शॉक लागला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांना तातडीने एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. विनोदांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी solapur येथील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला आहे. दरम्यान नातेवाईकांनी ठेकेदार आणि बिल्डरवर निष्काळजीपणाचा गंभीर आरोप केला आहे. जोपर्यंत ठेकेदार आणि बिल्डरवर कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. याबाबत त्यांनी माध्यमांशी बोलताना आपली नाराजी व्यक्त केली. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
आज आमच्या लोधीगल्ली लष्कर भागातील विनोद गंगाराम फत्तेवाले, वय वर्ष तीस, हा मुलगा आज तो फरशी काम करायचा. तो आज सकाळी नेहमीप्रमाणे दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर कामावर काम चालू करायला गेले असता अकरा वाजता चहा पाणी आटपून काम करण्याकरता तो फरशी काम करत असल्याने फरशी कट करणे वगैरे याकरता त्याला विद्युत करंट लागतो. तो करंट त्या साईटवरच्या बिल्डिंगमध्ये गेली पंधरा वर्ष पंधरा दिवस हा विद्युत पुरवठा त्या ठिकाणी खंडित आहे आणि समोरच्या पत्र्याच्या शेडमध्ये विद्युत पुरवठा असल्याने घरमालकांना त्यांनी वारंवार सांगून देखील त्यांना विद्युत पुरवठा करून दिला नसल्याने आज आपली रोजी बुडती ह्या कारणाने त्या मुलानं त्या मालकाच्या सांगण्यावरून त्या समोरच्या पत्र्याच्या शेडमधून विद्युत पुरवठा घेऊन आजचा आपला उदरनिर्वाह भागवायचा आणि काम करायचा अशा पद्धतीनं जुगाड करून काम करायला गेले असता त्या ठिकाणी त्या बिल्डिंगच्या समोरून मोठी चारशे चाळीस वॅटच्या मोठ्या अकरा हजार के व्ही वॅटच्या विद्युत पुरवठ्याच्या लाईनी जात असतात. त्याच्यावरून तिसऱ्या मजल्यावर हा काम असल्याने त्याने त्याच्यावरून वायर टाकून पत्र्याच्या शेडमधून विद्युत पुरवठा तात्पुरता करून घेऊन आजचा मशिनी चालू करून करण्याच्या नादामध्ये आज विनोद गंगाराम पत्तेवाले वय वर्ष तीस या आमच्या लोधी समाजातील युवकाचा मृत्यू झाला. हा मृत्यू फक्त हलगर्जीपणा केकडे बिल्डर वसंत विहार या ठिकाणी त्यांचा काम चालू आहे. तिसऱ्या मजल्यावरती हा काम आहे. खालच्या मजल्यावरती देखील विद्युत पुरवठा खंडित झाला त्यांनी कळवलं, परंतु ह्या मालकाच्या मूर्खपणामुळे म्हणा, या मालकाच्या हलगर्जीपणामुळे वेळोवेळी पंधरा दिवस आमच्या कामगारांनी, ठेकेदारांनी त्याला कल्पना दिली की तुमच्या ह्या बिल्डिंगमधला विद्युत पुरवठा खंडित आहे, आम्हाला काम करता येत नाही. परंतु पंधरा दिवसात त्यांनी काही न करता आज या ठिकाणी दिवाळीसारख्या सणाच्या तोंडावरती आमच्या या विनोद गंगाराम पत्याले या तरुण मुलाचा मृत्यू झालेला आहे. तर या ठिकाणी शासन, प्रशासन आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की या बिल्डरला हलगर्जीपणा केल्यामुळे आणि नाहक या तरुणाचा मृत्यूस तो कारणीभूत ठरत असल्याने त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. अन्यथा आम्ही या ठिकाणी सर्व लोधी समाज बांधव आहेत, त्यांच्या घरात नातेवाईक आहेत, उद्या या ठिकाणी आम्ही डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. जोपर्यंत हा बिल्डर समोर येत नाही आणि जबाबदारी घेत नाही तोपर्यंत ही डेड बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही, असे या ठिकाणी नमूद करतो.
मेरा नाम गंगाराम चित्रा फत्ते वाले है. आज काम को आया था दस बजे हूँ. रोज परमानेंट हमेशा जाता रहता था काम को. अभी हमको एक डेढ़ बजे मालूम पड़ा ऐसा ऐसा काम में से गिरा बोल के. देखने को गए तो उसमें यह है कि वहाँ हम वो साइड में गए थे ना, साइड में ऐसा थ्री फीट के खंबे है कि पूछे न को. तीन फीट में खंबे में उसको पाइप नहीं, न क्या नहीं क्या नहीं. वो वो मैं वहाँ सीजर को पूछा, एक पंद्रह दिन उनका लाइट ही खंडी चलता हंसता बोलते, बंदी चलता बोलते, इतना मालूम है अपने को.
अभी आपकी मांग क्या है?
काम करणार नाही.
अब मांग क्या है अभी? बिल्डर के ऊपर, बिल्डर के ऊपर, ठेकेदार के ऊपर कार्रवाई करना.
वायर असं टाकायला गेलं आहे, ती वायर थ्री फेस कनेक्शन आहे पहिल्याचा जुना मोठं. त्या कनेक्शनला तार टच होऊन माघारी एक तार अडकलं, एक तार घेऊन त्याला बसलं. आणि बाल्कनी आहे ती जी दीड फुटाची, म्हणजे पडदी जी भरलेली असते ती दीड फुटाची आहे. त्या पडदीवरनं तिनं आदळून खाली पडलं, ते जाग्यावरच. म्हणजे बलदेवा हॉस्पिटलमध्ये आणले. बलदेवा हॉस्पिटलमधनं बी ते डॉक्टर बी म्हणलं घेऊन जा घेऊन जा. मी म्हणलं तसं कसं जातो, फिर्याद केल्याशिवाय कसं घेऊन जाणार. ते शेवटी फिर्याद घेऊन इथं पाठवून दिली.
याला कारणीभूत कोण आहे वाटतं?
आता कारणीभूत बिल्डरच पाहिजे ना, त्याला वायर बदल म्हणलं तर वायर बदलल्यानंतर मग कारणीभूत तेच पडणार ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an